काळी कुट्ट अंधारी रात्र, सगळीकडे नुसती शांतता. नुकताच पाऊस पडून गेला. झाडांच्या पानावरून पडणाऱ्या पागोळ्यांच्या आणि विजांच्या कडकडाटाने होणारा आवाज शांततेचा भंग करत होता. जवळपास असलेल्या शेतातून बेडकांचे आवाज येत होते. विजा चमकताना पडणाऱ्या प्रकाशात खोलीच्या एका कोपऱ्यात हातात पैशाचं पाकिट घेऊन बसलेली सुधी मनहरच्या नजरेस पडली. कष्ट करून शिणलेल्या तिच्या गालीच्या सुरकुत्यांवरून डोळ्यातून टपकणारे पाण्याचे थेंब स्पष्ट दिसत होते. त्याला जुने दिवस आठवले. लहान वयात त्याचं सुधीबरोबर लग्न झालं. चांगल्या खात्यापित्या घरची हसरी अल्लड शाळेत जाणारी सुधी. लग्नानंतर त्यानं I T आयचे दोन तीन छोटे छोटे कोर्स केले होते. खरं म्हणजे त्याला इलेक्ट्रिशियन व्हायचं होतं, पण त्याच सुमारास शेजारच्याच घरात राहणाऱ्या मामाला बांधकामाचं मोठं काम मिळालं होतं. मामा कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टर होता. त्यानं घरातल्याच काही लोकांना गवंड्यांची कामं शिकवली आणि त्यांना सोबत घेऊन कामासाठी गाव्या गावाबाहेर पडला. मनहर आणि सुधी पण मामासोबत निघाले. काही वर्ष त्याने मामासोबत काम केलं, पण पुरेसे पैसे मिळत नव्हते. शेवटी त्याने स्वतःचा छोटा मोठा धंदा करायचं ठरवलं. एव्हाना मनहर आणि सुधीच्या घरी छोटुलीचं आगमन झालं होतं. छोट्या छोट्या कामांना सुरुवात केलेल्या मनहरला पहिलंच मोठं म्हणता येईल असं काम मिळालं. बच्चूबाई शेठच्या शेत जमिनीला कंपाऊंड भिंत घालायची आणि शेताच्या मधोमध पंप रूम बांधायची. तब्बल साठ एकर जमीन होती शेठची. मनहर आणि बरोबरच्या काही मजुरांनी शेताच्या एका कडेला रस्त्याजवळ आपापल्या झोपड्या बांधून कामाला सुरुवात केली. सुधी देखील उन्हातान्हात मनोहरसोबत मजुरी करायची. डोक्यावर विटा आणि रेती उचलून तिचा चेहरा काळवंडला होता. सुधीनं आयुष्यभर त्याच्या बरोबरीनं केलेल्या कष्टांच्या आठवणीनं तो व्याकुळ झाला. तिच्या डोळ्यातून वाहणारं पाणी त्याला पाहवेना आणि नकळत नकळत उठून तो तिच्याजवळ जाऊन बसला. त्यानं तिचा हात आपल्या हातात घेतला. नुसत्या त्या स्पर्शानं सुधीला अगदी गहिवरून आलं.
गेल्या कित्येक वर्षात स्वतःच्या आठवणीतून पुसून टाकलेला तो दिवस तिच्या नजरेसमोर जसाच्या तसा उभा राहिला. डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंच्या प्रत्येक थेंबासोबत त्या दिवसाचा एक एक क्षण सुधीला आठवू लागला. ती दुपारची वेळ होती. दोघांचीही डब्यातली भाकरी खाऊन झाली. तिने डबा धुवून पिशवीत भरला आणि कामाला सुरुवात केली. मनहरनं देखील थापी हातात घेतली. अचानक तिच्या उजव्या डोळ्याची पापणी फडफडली तशी अगदी ती बेचैनच झाली. कुठेतरी काहीतरी नको ते घडतंय ह्याची तिला चाहूल लागली. म्हणतात ना, मन चिंती ते वैरी ना चिंती. सुधीला झोपडीतील तिची दहा वर्षाची पोरच दिसू लागली. परमेश्वराने तिला रूप देताना कसलीही कमतरता सोडली नव्हती. रंगाने गोरी, मोठ्या डोळ्यांची, लांब काळ्या भोर केसांची तिची मुलगी सुंदरच होती. पण तिला बुद्धी देताना मात्र परमेश्वरानं त्याचा हात पूर्ण आखडता घेतला. शरीराने व्यवस्थित वाढली, पण बुद्धी ती मात्र चार वर्षाच्या पोरांइतकी सुद्धा नव्हती. त्यामुळे तिच्या उपचारांवर खर्चही बराच व्हायचा. सुधीला कामावर जाण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. बरं, जवळपास कुठलाही नातलग नसल्यामुळे पोरीला घरी सांभाळायला कोणीच नव्हतं. त्यामुळे देखील मुलीला झोपडीत ठेवून झोपडीच्या पत्र्याला बाजेचा आधार देऊन तो बंद करून शेजारच्या आजीच्या भरोश्यावर सुधी कामावर जायची. सुधीची पापणी फडफडतच होती. तिला आठवलं, गेल्या आठवड्यापासून शेजारच्या आजी गावाकडे तिच्या दुसऱ्या मुलाकडे गेल्यात. आता ती जास्तच गोंधळली. पोरीनं कुठे चुलीत तर हात घातला नसेल? पाणी समजून रॉकेल प्यायली असेल का? एक ना धड शंभर विचारांनी तिच्या डोक्यात थैमान घातलं. त्या विचारातच एक वीट तिच्या पायावर पडली आणि करंगळी रक्तबंबाळ झाली. तोच बहाणा करून तिने कामावरून सुट्टी घेतली आणि झोपडीकडे धाव घेतली. दुरूनच पत्र्यासमोरची बाज थोडी सरकलेली तिच्या लक्षात आली आणि तिच्या मनात पाल चुकचुकली. अगो बाई, ही पोर कुठे रस्त्यावर गेली की काय? आणि रस्ता चुकली तर कुठे शोधू? रक्ताळलेल्या पायानं तिचे जितकं तिला भराभर चालणं शक्य होतं तितकी भराभर चालत ती पटकन झोपडीत शिरली.
समोरचं दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकली. अठरा वीस वर्षाचा एक तरुण तिच्या पोरीला चॉकलेट खायला घालून तिच्या शरीराशी बिभत्स चाळे करत होता. त्याने तर तिला जवळजवळ निर्वस्त्रच केलं होतं. अचानक आत आलेल्या सुधीला पाहून तो भांबावला आणि सुधीला जोरात धक्का मारून तो पटकन झोपडी बाहेर पडला. हाताशी पडलेला कोयता घेऊन मोठमोठ्याने ओरडत ती त्याच्या मागे धावली, पण कशी बशी धावत ती झोपडीत परत आली. पोरीचे कपडे सारखे करून तिच्या पोटाशी धरून तिला घट्ट धरून ओरडतच राहिली. तिचा आवाज ऐकून काही मजूर आणि मनहर धावत पोहोचले. सगळा प्रकार ऐकून पोरीचा आणि सुधीचा अवतार पाहून मनहर हादरलाच. कोयता हातात घेतला आणि सुधीला विचारलं, कसा होता पोरगा दिसायला सांग, गावातून शोधून काढतो आणि मारतो. तिने आठवण्याचा प्रयत्न केला. म्हणाली, त्या पोराच्या गालावर मोठा तीळ होता, त्यावर मोठे केस होते आणि त्याच्याच बाजूला टाके घातलेला मोठा व्रण होता आणि ज्या हातानं पोरीला चॉकलेट खायला घालत होता त्या हातात जाडजूड सोन्याचं कडं होतं. बराच वेळ मनहर गावात कोयता घेऊन फिरला, पण पोरगा काही सापडला नाही. जड पायाने तो माघारी फिरला. रात्रभर तो आणि सुधी पोरीला पोटाशी धरून रडतच बसले. पुढचे दोन दिवस ते कामावर गेलेच नाहीत. मजुरांकडून बच्चूभाई शेठच्या कानावर झाल्या प्रसंगाची बातमी पडली. शेठ आणि शेठाणी गाडी घेऊन मनहरच्या झोपडीवर पोहोचले. आपल्या शेतात असला प्रकार झाला हे ऐकून त्यांना खूप वाईट वाटलं. सुंदर पण भाबडी पोर पाहून शेठाणीच्या डोळ्यात तर टचकन पाणी आलं. शेठ आणि शेठाणीला पोरीला त्या झोपडीत ठेवणं आता जोखमीचं वाटायला लागलं. शेठला मंदबुद्धी मुलांच्या निवासी शाळेची थोडीफार माहिती होती. त्यांनी आणि शेठाणीनं सुधीला खूप समजावलं की तिची पोर त्या शाळेत सुरक्षित राहील, ते दोघंही पुन्हा कामावर जाऊ शकतील, शिवाय मुलीच्या राहण्या खाण्याचा कसलाच खर्च त्यांच्या खांद्यावर पडणार नाही. पण सुधीच्या पण सुधीच्या जगातील चांगुलपणावरचा विश्वासच उडून गेला होता. प्रत्येक आजूबाजूच्या पुरुषात तिला तो नराधमच दिसायचा.
पण काहीतरी मार्ग काढणं भागच होतं ना. त्या मोडक्या तोडक्या झोपडीत पोरीचा जीव सुरक्षित नव्हता. त्यांनी शेठजीचं म्हणणं मान्य केलं. शेठजीनं स्वतःच्या ओळखीचे ते स्वतःच्या ओळखीने मनहरच्या पोरीला शाळेत जागा मिळवून दिली. मुलीला शाळेत ठेवून दोघंही झोपडीत परतले. भकास झोपडीत त्यांना काही सुचेना. इतक्या वर्षात पोरीची सवय झाली होती. कामावरून परतल्यावर ती मनहरला घट्ट धरून बसायची आणि अन्न शिजवताना सुधीला सुधीच्या मागे पुढे फिरत राहायची. देवाकडे कसलीही तक्रार न करता ते आनंदाने जगत होते. पण त्या नराधमानं त्यांच्या आयुष्याची सगळी घडीच विस्कटून टाकली. कसे बसे त्यांनी त्या झोपडीत चार दिवस काढले. पोरीची आठवण आणि काळजी त्यांना अगदी वेड लागायची वेळ आली. शेवटी शेतावरचं झोपडं तोडून आपलं बिऱ्हाड पाठीवर घेऊन त्यांनी पोरीच्या शाळेबाहेर रस्त्याच्या कडेला स्वतःचं झोपडं उभारलं आणि तिथे राहायला सुरुवात केली. मनहरनं जवळच्याच हॉटेलात नोकरी धरली. सुधीनं त्याच हॉटेलात भाकऱ्या करण्याचं काम धरलं. शेठला जेव्हा हे समजलं त्यांना खूप वाईट वाटलं. असंही त्यांच्या शेतात ही घटना घडली, त्यामुळे त्यांच्या मनात अपराधी भावना होतीच. शेठनं मंदबुद्धी निवासी शाळेत आता त्या दोघांनाही काम देण्यासाठी शब्द दिला. मनहरनं I T आयचे दोन तीन कोर्सेस केले होते, त्यामुळे त्याला शाळेच्या हाऊसकीपिंग विभागात आणि सुधीला शाळेत भांडी घासायचं काम मिळालं. मनहरच्या कामाची तर शाळेला नेहमीच जरूर भासायची, त्यामुळे शाळेनं त्याला शाळेच्या आवारातच राहण्याची जागा दिली. हळूहळू त्यांचं आयुष्य बदललं. आता अन्न, वस्त्र, निवारा सगळंच व्यवस्थित होतं. मुलगी नजरेसमोरच मोठी होत होती. शाळेत राहून इतर मुलींसोबत प्रार्थना म्हणू लागली. दोन चार गोष्टींचं एकत्रीकरण करून एखादी मोडकी तोडकी गोष्ट देखील सांगू लागली. थोडीफार बाराखडी ओळखायची आणि अधूनमधून आठवून एखादं सिनेमाचं गाणं देखील म्हणू लागली. तिच्यातला हा बदल, तिच्यातल्या या बदलामुळे सुधी आणि मनहर परमेश्वराचे आणि बच्चूभाई शेठचे मनोमन उपकार मानत. लवकरच सुधी मुलींची केअरटेकर आणि बा, तसंच मनहर आपल्या कामासोबतच मुलांचा केअरटेकर आणि बापू झाला. त्यांना त्या मुलांमध्ये आपल्या मुलीचीच छबी दिसायची, त्यामुळेही ते दोघं अतिशय प्रेमानं त्या मुलांची काळजी घ्यायचे.
एक दोन वर्षात ते आश्रमात कुठल्या कारणाने आले होते हे देखील विसरले. काही वर्षानंतर एके दिवशी अचानक बच्चूभाई शेठ आणि शेठाणी अशाच एका मंदबुद्धी मुलीला घेऊन आश्रमात आले. ती मुलगी होती सुजाता, त्यांची नात, त्यांच्या अमेरिकेत राहणाऱ्या मुलाची मुलगी. जन्मतःच तिच्या आईचा स्वर्गवास झाला म्हणून अमेरिकेत त्या मुलीला कोण सांभाळणार, म्हणून शेवटी शेठाणी तिला आपल्यासोबत घरी घेऊन आल्या. ती मुलगी मंदबुद्धी असल्यामुळे तिच्यासारख्याच चार मुलांसोबत तिची वाढ झालेली बरी असा त्यांना डॉक्टरांनी सल्ला दिला, म्हणून ते तिला या शाळेत घेऊन आले. आता त्यांनी सुधीलाच सुजी सुजाताची संपूर्ण जबाबदारी दिली. सुधी मनहरच्या डोक्यावर शेठचे उपकार होतेच. तिला आणि मनहरला शेठ आणि शेठाणीच्या नशिबी आलेले हे दुःख पाहून फार वाईट वाटलं. महिन्यातून एकदा तरी शेठाणी सुजाताला भेटायला यायच्या आणि स्वतःच्या नातीसोबत सगळ्या पोरांसाठी मिठाई आणायच्या. निवासी शाळेत देखील नातीला जेवण्यासाठी चांदीचं ताट, वाटी, पेला, उत्तम कपडे, महागडं सामान अतिशय विश्वासानं सुधीच्या स्वाधीन त्या करायच्या. सुधीनेही त्यांच्या विश्वासाला कधी तडा जाऊ दिला नाही. खरं तर त्या मुलीला चांदी काय आणि स्टील काय सगळंच सारखं होतं. आई विनाची पोर म्हणून सुधी तिला जीवापाड सांभाळायची. हळूहळू सुजाताला सुधीचा खूप लळा लागला. एके दिवशी सुजाता तापाने फणफणली. शेठ तिला ताबडतोब घरी घेऊन गेले. आता तिची तब्येत सुधारण्याऐवजी दिवसेंदिवस खालावतच होती. तिला टायफॉइड झाला. दुखण्यात ती सारखी बाची आठवण काढायची. एक दोनदा सुधी शाळेच्या मॅनेजमेंटच्या बाईंसोबत सुजाताच्या घरी जाऊन तिला भेटून देखील आली. आणि अचानक एक दिवशी सुजाता हे जग सोडून गेली. सगळ्या शाळेत शोककळा पसरली. दोन दिवसानंतर सुधीनं स्वतःजवळचं सुजाताचं महागडं सामान मॅनेजमेंटच्या सुपूर्त केलं आणि त्यांनी शेठजीच्या हवाले केलं. सुजाता गेल्याच्या आठवड्यानंतर शेठजीनं शाळेतल्या सगळ्या मुलांना जेवण देण्याचं ठरवलं. त्या दिवशी त्यांनी शाळेतल्या सगळ्या मुलांना खेळणी, कपडे गिफ्ट दिल्या. सर्व कर्मचाऱ्यांना देखील काही ना काही जिनसा गिफ्ट म्हणून दिल्या. शेवटी सुधी आणि मनहरला भेट स्वीकारण्यासाठी ऑफिसमध्ये बोलावण्यात आलं.
खरं तर सुधीला कुठलीही भेट स्वीकारण्याची इच्छा नव्हती. तिच्या आणि मनहरच्या डोक्यावर शेठजींचे खूप उपकार होते. शिवाय अशी मुलं मोठी करताना शेठ आणि शेठाणीच्या जीवाला होणाऱ्या यातना ती चांगल्याच समजू शकत होती. पण ती त्या शाळेची कर्मचारी होती आणि तिला स्वतःचं मत मांडणं शक्य नव्हतं. शेवटी ती आणि मनहर ऑफिसात गेले. समोरच सुजाताचे वडील शेठाणीच्या बाजूला हातात कपडे आणि पैशाचं पाकिट घेऊन उभे होते. सुजाताच्या वडिलांना पाहून सुधी आणि मनहर अवाकच होऊन गेले. सुधीचे डोळे रागाने लाल झाले होते. मनहरनं नकळत हाताच्या मुठी आवळल्या, अलगद हात वर उचलला, पण कोणाच्याही काहीही लक्षात येण्यापूर्वीच सुधीनं त्याला आवरलं. पैशाचं पाकिट हातात घेऊन उभ्या असलेल्या सुजाताच्या बापाच्या गालावर मोठा काळा तीळ होता. त्यावर मोठे केस उगवलेले होते आणि त्याच्याच बाजूला टाके घातलेला मोठा व्रण देखील होता. ज्या हातात पैशाचं पाकिट होतं त्या हातात मोठं जाडजूड सोन्याचं कडं होतं. मनहर आणि सुधीनं स्वतःला सावरून आपापल्या भेटवस्तू स्वीकारल्या आणि पटकन आपल्या खोलीत निघून गेले. खोलीत आल्यापासून ती दोघं नुसतीच बसून राहिले. बच्चूभाई शेठ जेव्हा सुजाताला घेऊन पहिल्यांदा शाळेत आले होते तेव्हापासून सुधी आणि मनहरला एक प्रश्न नेहमी पडायचा की दुसऱ्यावर दया करणाऱ्या, दुसऱ्याला मदत करणाऱ्या बच्चूभाई शेठ आणि शेठाणी त्यांच्या पदरी असं दुःख परमेश्वरानं का दिलं असावं? पण हातातल्या पाकिटाकडे पाहून सुधीच्या मनात दुसराच प्रश्न उभा राहिला. ज्या दिवशी झोपडीत तो प्रसंग घडला तेव्हाच शेठला माहीत होतं की काय, की तो नराधम म्हणजे त्यांचा मुलगाच होता आणि म्हणूनच शेठनं आपल्या पोरीवर, आपल्यावर उपकार करून आपलं तोंड बंद करण्याचा प्रयत्न केला होता की काय? विचार करून तिचं डोकं शिणून गेलं होतं. एक नक्की होतं, नियतीनं पाप पुण्याचा हिशोब इथेच संपवला. तरीही तिला एक प्रश्नाचं उत्तर सापडत नव्हतं. नियतीनं ही शिक्षा नक्की कोणाला केली? दुष्कर्म करणाऱ्या शेठजीच्या मुलाला की दुष्कर्मी मुलाला पाठी घालणाऱ्या शेठ आणि शेठाणीला?